Savarkar ज्वेलर्सकडून दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. सोने चांदीच्या दागिन्यांवर खास सवलती. आजच भेट द्या. सावरकर ज्वेलर्स, मयूर कॉम्प्लेक्स, दत्तवाडी, नागपूर 23. संपर्क 9822691286, 8888822313.
या सर्व प्रक्रियेचे 2-3 भाग पडतात. मुळात हे कोणत्याही विचाराच्या अनुषंगाने नव्हे, तर केवळ सत्ता, सत्ता आणि सत्ता हा परवलीचा शब्द असल्यामुळे सर्व एकत्र आलेले आहेत आणि सत्तेसाठी एकत्र आल्यानंतर यांचं टोळी युद्ध जे आहे ते अनेक दिवसांपासून सुरू आहे आणि या टोळी युद्धाच्या अनुषंगानं हे सरकार कार्यरत असल्यामुळे यांना गँग ऑफ ट्रिपल इंजिन सरकार देखील आम्ही म्हणतो. राहता राहिला दिल्लीश्वरांना गाठणे, तर महाराष्ट्रातले देवेंद्र फडणवीस हे शॅडो मुख्यमंत्री आहेत. महाराष्ट्राचे मूळ मुख्यमंत्री जे आहेत हे अमित शहा आहेत आणि अमित शहा सांगतील तो त्यांना मंत्री बनवलं जातं, ती खाती दिल्या जातात आणि महाराष्ट्राचा सर्व कारभार हा अमित शहा चालवत असल्यामुळे छोट्या मोठ्या सगळ्या कुरबुरी ज्या आहेत या अमित शहांच्या कानावर घालाव्या लागतात आणि अमित शहा महाराष्ट्राचे सर्व निर्णय घेतात. कुठेतरी हा सरकार महाराष्ट्राचा स्वाभिमान गहाण ठेवून महाराष्ट्रातले निर्णय महाराष्ट्रात न होता हे आता दिल्लीवरून व्हायला लागलेले आहेत. 2 दिवसापूर्वी पार्थ पवारांना मिळालेली जी क्लीन चिट आहे त्यासाठी ती मिळवण्याकरता देखील दुसऱ्या उपमुख्यमंत्र्यांना अमित शहांना दिल्लीला जाऊन भेटावं लागलं होतं, याचं देखील स्मरण या निमित्ताने करून देतो. अब मारा तो मारा, फिर से मार के देख, हे जे आपण गल्ली चौकात जे ऐकत होतो त्यातलाच हा प्रकार आहे. प्रत्येक गोष्ट ही अमित शहांपर्यंत जाणं याचाच अर्थ सगळं हे गुन्हागोविंदाने चाललेलं नाही, तर एक मोठा टोळी युद्ध हे महाराष्ट्राच्या सरकारमध्ये सुरू आहे, याचाच तो दुसरा नमुना. या संदर्भात माध्यमातून मला देखील तशा प्रकारची माहिती मिळाली आहे. कुठे राजीनामे दिले ही देखील बातमी मला ऐकायला आणि वाचायला मिळाली, मात्र अद्यापपर्यंत कोणी कोणाची तक्रार केलेली नाही आणि अशा प्रकारचे राजीनामे हे प्रदेश पातळीवर प्राप्त नाहीत.
सबसे अलग दिखेगी आपकी पसंद कृष्णा मेंस। इंडियन हो या इंडो वेस्टर्न स्टाइल में अलग कृष्णा मेंस।
कृष्णा मेंस, हमसे सस्ता कोई ना बेचे। दूल्हे राजा की पसंद कृष्णा मेंस। हमारे यहाँ coat pant, kurta pyjama, jacket, sherwani, shirt, jeans सब कुछ एक ही छत के नीचे। कोट पैंट 3050 से लेकर 20,000 तक, कुर्ता पैजामा 500 से लेकर 2000 तक। हमारा पता कृष्णा मेंस, नंगा पुतला चौक, जागनाथ रोड, गांधी बाग, नागपुर।